कोल्हापुरात पावसाची संततधार सुरूच आहे. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या पावसानं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये, तर नदीचं पाणी पात्राबाहेर गेलंय. पंचगंगेचा इशारा पातळीकडे वाटचाल सुरू असून त्यामुळे खबरदारीचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. कोल्हापुरात आठ जुलैपर्यंत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला असून एनडीआरएफच्या दोन तुकड्या तैनात करण्यात आल्या. सध्या पंचगंगा नदी तीस फुटांवरून वाहत असून एकोणचाळीस फूट हा इशारा तर त्रेचाळीस फूट ही धोका पातळी आहे. जिल्ह्यातले चोवीस बंधारे पाण्याखाली गेलेत.
कोल्हापूरला संभाव्य पुराचा धोका लक्षात घेता एनडीआरएफच्या दोन तुकड्या आहेत ते कोल्हापूरमध्ये दाखल झालेले आहेत. एक तुकडी शिरोळमध्ये कार्यरत आहे तर एक तुकडी कोल्हापूरमध्ये कार्यरत असणार आहे. या तुकडीचे जवान सध्या पंचगंगा नदीची शिवाजी पुलावरून पाहणी करताना पाहायला मिळतात. या सगळ्या परिस्थितीचा ते आढावा घेत असून एकूणच कशा पद्धतीनं जर पूरस्थिती निर्माण झाली तर ते ऑपरेशन राबवायचं याचा तो इत्यंभूत आहे ते आढावा या ठिकाणी घेताना पाहायला मिळतात. या ठिकाणी पाहायला गेलं तर एनडीआरएफचे अधिकारी सुद्धा आहेत, ते या जवानांच्या सोबत आहेत आणि ते एकूणच या सगळ्या प्राप्त परिस्थितीची माहिती संकलित करताना आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात जर पूरस्थिती निर्माण झाली तर नागरिकांचं स्थलांतर लागणे करण्याची गरज आहे ती गरज निर्माण होते आणि त्यावेळी एनडीआरएफ कडून मोठा दिलासा आहे तो नागरिकांना दिला जातो. अनेक बोटींच्या माध्यमातून नागरिकांचं स्थलांतर केलं जातं आणि ज्या ठिकाणी इच्छित स्थळ प्रशासनानं दिले आहे त्या ठिकाणी नागरिकांना या बोटीच्या माध्यमातून आणून सोडलं जातं. ज्या ठिकाणी एखादी दुर्घटना घडली तर त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीने एनडीआरएफचं ऑपरेशन राबवलं जातं आणि एनडीआरएफच्या माध्यमातून हे सगळे अधिकारी किंवा जवान आहेत ते एकूणच या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून असतात. आपल्यासोबत ब्रिजेश सर आहेत, त्यांच्याकडून या एकूणच सगळ्या परिस्थितीची माहिती घ्या. क्या बताया गया है प्रशासन ने, अभी कैसे हालात है kolhapur में?
अभी kolhapur में हालात सामान्य है, ऐसी कोई डरने की जरूरत नहीं है. हालांकि जो भारतीय मौसम विज्ञान है I am D, उसके द्वारा प्रेडिक्शन जारी किया गया था कि आठ तारीख तक बहुत ज़्यादा बारिश हो सकती है, तो उसके अकॉर्डिंग एक प्रिकॉशन लिया गया है कि टीमें डिप्लॉयमेंट कर दी गई हैं सभी जगह. ऑल महाराष्ट्र में है डिप्लॉयमेंट, हमारी फाइव एन डी आर एफ की टीमें डिप्लॉयमेंट हो चुकी हैं. इसी इसी से संबंधित हमारी दो टीमें kolhapur डिस्ट्रिक्ट में आई हैं, जो एक सिरोल तहसील में गई है, दूसरी यहाँ पर जिसपे टीम कमांडर मैं हूँ. और इनकेस अगर कभी फ्लड रिलेटेड यहाँ पर आए तो मेरे पास यहाँ इस जगह पे काम करने का दो साल का अनुभव है. मैं तीन साल से यहाँ पर आया हूँ, लेकिन दो साल मैंने यहाँ की फ्लड देखी है. अम्बेवाड़ी, चिखली, पिछले साल मैंने यहाँ ऑपरेशन किए थे. तो अगर ऐसा कुछ होता है तो हमारी टीम सक्षम है. हमारे पास फ्लड रिलेटेड बहुत सारे इक्विपमेंट है, आधुनिक जो I R B boat है, ओ बी एम्स है, लाइफ बॉय है, लाइफ जैकेट्स है, रोप रेस्क्यू, सब हमारे पास संपूर्ण संसाधन है.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पाटील सह ज्ञानेश्वर साळुके, न्यूज एटीन लोकमत, kolhapur.
तर मुंबईमध्ये सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे आणि दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईसह उपनगरात पाणी साचलं होतं. मात्र आज पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. तर हवामान विभागाकडून मुंबईत नऊ जुलैपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबईमधील सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील.
सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू झालेली आहे. आत्ता मी प्रभादेवी परिसरामध्ये आहे आणि प्रभादेवी परिसरामध्ये मुसळधार पावसाला अशी सुरुवात जी आहे ही झालेली आहे. सकाळपासूनच मुंबईतील अनेक प्रभागांमध्ये जी आहे ही पावसाची संततधार सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. मग दक्षिण मध्य मुंबई असेल, मध्य मुंबई असेल, मुंबई उपनगर असेल, या ठिकाणी पावसाची संततधार जी आहे ही सकाळपासूनच सुरू असलेली पाहायला मिळते. काल ज्या पद्धतीनं मुंबई शहरामध्ये पाऊस पडला होता त्यामुळे अनेक ठिकाणी पावसाचं पाणी जे आहे हे रस्त्यांवरती साचलं होतं. आज जरी तशी परिस्थिती नसली तरी पावसाची संततधार जी आहे ही सकाळपासूनच असलेली आपल्याला पाहायला मिळते. जरी या पावसाची संततधार आज मुंबई शहरामध्ये सकाळपासून सुरू असली तरी या पावसाचा वाहतूक कोंडीवरती कुठचाही परिणाम जो आहे हा झालेला नाहीये. मात्र हवामान विभागानं असं स्पष्ट केलं आहे की येणारे चार दिवस जे आहेत हे मुंबईत मुसळधार पावसाचा अंदाज जो आहे हा हवामान खात्याकडनं व्यक्त केलेला आहे. मात्र सकाळपासूनच मुंबई शहरामध्ये पावसाची संततधार जी आहे ही सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह विशाल पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.
तब्बल बारा वर्ष लोटली, मात्र अजूनही मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती जैसे थेच आहे. पळस्पे ते इंदापूर महामार्गाची तर पहिल्याच पावसात चाळण झाली आहे. इंदापूर ते सिंधुदुर्ग या दुसऱ्या टप्प्यात शंभर टक्के काम पूर्ण झालंय, तर डायव्हर्जनची कामं न झाल्यानं अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्यासोबत आहेत, थेट आपण विनयकडे जाणार आहोत. विनय, आपण पाहतोय हायवेचं काम संथ गतीने सुरू आहे, मात्र याला एक दोन नाही तब्बल बारा वर्ष झाली आहेत, तरी देखील मुंबई गोवा हायवे जो आहे तो जैसे तेच पाहायला मिळतोय.
म्हणाले आपण पहिले की एक तप पूर्ण झालेला आहे, मात्र या बारा वर्षामध्ये इथल्या मुंबई गोवा महामार्गावरून जी प्रवास करणारी जी वाहनधारका वाहनधारक आहेत त्यांची साडेसाती मात्र आतापर्यंत दूर होऊ शकली नाहीये. मी आता खेडमधल्या भरणा नाक्यावरती आपण बघू शकतो या भरणा नाक्यावरची परिस्थिती कशा पद्धतीने आहे. दोन दोन फुटाचे हे खड्डे, त्याच्यामध्ये मोटरसायकल जी असेल तर त्यांना जाणंच शक्य होत नाहीये किंवा कार असेल त्यांची अवस्था खूप बिकट आहे. अशा परिस्थितीने गेले तब्बल बारा वर्ष हे वाहनधारक अशाच पद्धतीने प्रवास करतायत. जर आपण पाहिलं गेलं तर पहिला टप्पा जो होता तो म्हणजे पळस्पे ते इंदापूर मार्ग, हा चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा महामार्ग आहे आणि ह्या राज्य सरकारचं काम करत होतो, डांबरीकरणाचा हा रस्ता होता, परंतु बारा वर्ष झाले हा काम पूर्ण होऊ शकला नाहीये. फक्त मलमपट्टी केली जाते, पावसाळा आला की खड्डे पडले की त्याच्यावरती थुकपट्टी केली जाते आणि पैसे उकळले जातात. हाच काही असा हा धंदा ह्या सगळ्या महामार्गावरती असल्याचं इथले स्थानिक लोक बोलतायत. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पळस्पे ते इंदापूरचा महामार्गाचा रस्त्याचं काम रखडले गेल्यामुळे अनेकांचे निष्पापांचे जीव जात आहेत. हे सगळं असताना देखील राज्य सरकारने याकडे फारसं लक्ष दिलं नाहीये. म्हणूनच केंद्र सरकारने अखेर हा रस्ता आपल्या ताब्यात घेऊन पुन्हा या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम हाती घेतलंय. पाच महिने झालेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी या याबाबत घोषणा केली, त्यामुळे इथल्या लोकांना कुठला तरी दिलासा वाटतो की आता केंद्र सरकारने हे काम हाती घेतल्यामुळे हे काम पूर्णत्वास येईल. फक्त आता ते वाट बघतात की हा काम कधी पूर्ण होतोय. दुसरा टप्पा जर आपण तो पाहिला गेला तर इंदापूर ते सिंधुदुर्ग हा जो दुसऱ्या टप्प्याचं काम आहे शंभर टक्के पूर्ण झालेलं आहे, कॉन्क्रिटीकरण देखील पूर्ण झालेलं आहे. मात्र याच सगळ्या परिस्थितीमध्ये जर पाहायला गेलं, जरी काम पूर्ण झालं असलं तरी जे काही पूल आहेत किंवा काही डायव्हर्शनची कामं आहेत या सिंधुदुर्गाच्या महामार्गावरची ती पूर्ण अवस्थेत. आपण जे आता दृश्य बघतोय हा खेडमधल्या भरणा नाक्यावरचा हे दृश्य आहे आणि हा तिथला पूल आहे. या पुलाचं काम देखील गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. त्यामुळे जरी कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं असेल तरी डायव्हर्शनची कामं आणि काही पुलांची रखडलेली कामं यामुळे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मात्र जर मी सगळ्यात महत्त्वाचा जर विचार करायला गेला तर मुंबई गोवा हायवे हा सगळ्यात महत्त्वाचा हायवे असताना देखील याकडे राज्य सरकारने गेल्या अनेक वर्षांपासून याकडे दुर्लक्ष केल्यामुळे खड्ड्यांचं साम्राज्य, पहिलाच पाऊस पडला आणि पहिल्या पावसामध्ये ह्या महामार्गाची अक्षरशः चाळण झालेली आहे. जर तुम्ही कोलाड आणि ह्या परिसरामध्ये
अगदी बरोबर, याचा नाहक फटका जो आहे तो खरं तर या सगळ्या प्रवाशांना आणि वाहन चालकांना बसतोय. धन्यवाद विनय या सविस्तर माहितीसाठी. तर मुंबई गोवा हायवेची सध्या मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली असून त्यामुळे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. वडखळ ते इंदापूर मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. तर दोन हजार अकरा पासून मुंबई गोवा महामार्गाच्या पळस्पे ते इंदापूर मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. बारा वर्ष पूर्ण होत आली तरी देखील चौऱ्याऐंशी किलोमीटर लांबीचं हे काम पूर्ण होऊ शकलेलं नाही. नागोठणे, वाकण, कोलाड या ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालंय. तर आमचे प्रतिनिधी मोहन जाधव आहेत. तर मोहन, कोलाड इंदापूरची परिस्थिती सुद्धा मुंबई गोवा हायवे सारखीच पाहायला मिळतीये. रस्त्यावर भले मोठे खड्डे आहेत, त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. काय अपडेट्स आहेत?
तब्बल बारा ते तेरा वर्ष झाले हा मुंबई गोवा हायवे त्र्याऐंशी किलोमीटरचा चालू आहे. चौपदरीकरणाचं काम सुरू आहे, पण पावसाळा आला की हा मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडतात आणि उन्हाळा आला की हे खड्डे बुजवतात. पण पूर्ण हा जो रस्ता आहे तो डांबरीकरण केला नाहीये, म्हणून मोठे मोठे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. नागोठणेमध्ये वाकण असू दे, कोलाड असू दे, कोलाड ह्या नाक्यावर प्रचंड मोठे मोठे खड्डे पडले आहेत. म्हणजे प्रत्येक वाहन या एका एका खड्ड्यामध्ये जाते, खूप अपघात होतात. जे टू व्हीलर असू दे, ॲम्ब्युलन्स असू दे, यांना खूप त्रास होतोय. वारंवार तक्रार करूनही हे कामं होत नाहीत. पण तीन ते चार महिन्यापूर्वी गडकरी साहेब आले होते, त्यांनी हा चौऱ्याऐंशी किलोमीटरचा म्हणजे इंदापूर ते पळस्पा सिमेंट रोड करण्याचं आश्वासन दिलं होतं. एका वर्षात हा हायवे पूर्ण होईल, पण अद्याप इथे काम अपुरं आहे, म्हणजे सुरू झालेलं नाही. पण खड्डे कोकणवासियांना वारंवार या खड्ड्यांमध्ये जायला लागतंय. आता गणपतीत जे गाड्या येतील त्यांनाही खूप त्रास होतोय. कोलाड ते वाकण ह्या ठिकाणी हा चौपदरीचं काम पूर्ण अपुरं आहे, एकही काम झालेलं नाहीये. पण मोठे मोठे खड्डे ह्या ठिकाणी पडतात, वाहनांना त्रास होतोय. अक्षरशः म्हणजे ॲम्ब्युलन्स जर पेशंट न्यायचा असेल तर तो या खड्ड्यांमधनं या ठिकाणी जायला लागते. नागरिकांना त्रास होतोय, बाईकवाल्यांना त्रास होतोय. कुठले या ठिकाणी सगळे मंत्री आमदार या रोडने जातात पण कोणी आवाज उठवत नाही.
अगदी बरोबर आहे, कोणी अद्याप या रस्त्याची दुरवस्था पाहिली नाही असंच म्हणावं लागेल.
पण आता
धन्यवाद मोहन या सविस्तर माहितीसाठी. रायगड जिल्ह्याला पावसानं झोडपलंय. महाड, पोलादपूर, माणगाव, रोहा, कोलाड, तळा या तालुक्यात सततच्या पावसामुळे पाणी साचलंय. जनजीवन देखील या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. दरम्यान हवामान विभागानं रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केला असून नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यात एनडीआरएफची टीम सज्ज झाली आहे, तर सावित्री, आंबा, कुंडलिक या नद्या धोक्याची पातळी ओलांडण्याच्या मार्गावर आहेत. महाड, पोलादपूर, माणगाव या गावातील एक हजार पाचशे तेवीस कुटुंबांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं.